जय भीम. मी प्रल्हाद लोहेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर. जिल्ह्यात बुद्ध जयंती उत्साहात साजरी. बुद्ध जयंती निमित्ताने पार पडलेल्या बुद्ध प्रभात कार्यक्रमास अलोट गर्दी. सायंकाळी नगरानगरातून उत्साहात निघालेल्या पंथी ज्योत मिरवणुका आणि किनवटमध्येही बुद्ध जयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी.
नसे भेद काही आता खेद नाही, नसे भेद काही आता खेद नाही, असा
शुभम.
दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि.
आणि किनवटमध्येही बुद्ध जयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी.
किनवट शहरात बुद्ध जयंती विविध कार्यक्रमाने उत्साहात साजरी. भारतीय बौद्ध महासभा व रमामाता महिला मंडळ सिद्धार्थनगर किनवट यांच्या वतीने विविध उपक्रम, खीरदान व मेणबत्ती फेरीच्या आयोजनात शहरात बुद्ध जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. जेतवन बुद्धविहार सिद्धार्थनगर किनवट येथे सकाळी सामुदायिक त्रिसरण पंचशील घेण्यात आलं. त्यानंतर खीरदान व भोजनदान देण्यात आलं. रात्री नऊ वाजता मेणबत्ती फेरी काढण्यात आली. जेतवन बुद्धविहार सिद्धार्थनगर किनवट येथून या फेरीला प्रारंभ झाला.